नमस्कार, माझं नाव स्नेहल सुमित टाक. मी राहत्यावरून आली आहे आणि सगळ्यात माझ्या ब्रँडचं नाव आहे सावनी फॅशन्स. माझ्याकडे cotton bags, purses, Paithani bags, home decor items असतात. आणि सगळ्यात अगोदर तर मी पल्लवी रेखी मॅमचं अभिनंदन, सॉरी, आभार मानते की मला एवढा छान प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. मी फर्स्ट टाइम त्यांचं एक्झिबिशन जॉईन केले, पार्टिसिपेट केले त्यांच्याकडे, पण खूप छान अनुभव होता माझा कालचा आणि आज आणि पुन्हा एकदा मॅडमच्या एक्झिबिशनला पार्टिसिपेट करण्याची माझी खूप इच्छा आहे.
आणि खूप छान रिस्पॉन्स आहे. मॅडम पण खूप कोऑपरेटिव्ह आहेत आणि मला म्हणजे एक फॅमिलियर समजलं त्यांनी, त्याबद्दल खूप खूप thank you.
Hello, माझं नाव कोमल भंडारी. मी खाकरा ठेवला होता माझ्या स्टॉलवरती. उडानमध्ये मी माझा स्टॉल लावला होता. मला खूप छान रिस्पॉन्स भेटला. इथे खूप छान क्राऊड आली होती. सगळ्यांना खाकरा पण खूप छान आवडला, सगळ्यांनी घेतलासुद्धा आणि मार्केटिंगसुद्धा खूप छान झालेली आहे. मला खूप जास्त आवडलं. लोकांची ओळख, एक्सपिरियन्स खूप छान होता इथला. माझी असं इच्छा आहे की तुम्हीसुद्धा तुमचे स्टॉल्स इथे एकदा लावा आणि एकदा अनुभव घ्या, एक्सपिरियन्स घ्या, इथे कसं वाटतंय तुम्हाला. Thanks to Rekhi ma'am की त्यांनी एवढं छान प्लॅटफॉर्म आम्हाला उपलब्ध करून दिला. आमच्या छोट्या छोट्या जे स्मॉल स्केल बिझनेस आहे त्याच्यासाठी एवढं मोठ्या प्रमाणावरती ऑर्गनाईज केलं. ऑर्गनायझेशनसुद्धा खूप मस्त होतं त्यांचं, खूप सुंदर. Thank you so much Udaan.
एवढी गर्दी होती आणि खूप छान रिस्पॉन्स भेटलेला इथं.
आणि सगळं स्टॉक आउट झालात तुम्ही?
सगळा स्टॉक म्हणजे सगळा स्टॉक संपला माझा. मी अक्षरशः रिकामी हो चाललंय माझं.
रिकामी म्हणजे अगदी तुम्ही बघा,
काहीच नाहीये, पूर्ण पॅक.
पूर्ण पॅक आहे आमचे,
काहीच नाही हातात, फक्त
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
मन भरलेलं, पर्स
मन भरून एकदम
हा, रिअली
भरलेली.
समाधानी मनाने चाललेलं आहे. पूर्ण एकदम स्टॉक सगळा संपून चाललेला आहे.
खूप छान, खूप छान होतं. खरंच खूप सुंदर होतं. म्हणजे
आणि माझा 2 दिवसात
Thank you,
अपेक्षेपेक्षा पण जास्त छान एक्सपिरियन्स आम्हाला आलेला आहे. खूपच सुंदर.
thank you.
खूप खूप सुंदर, धन्यवाद.
हा, जेवढं आणलं होतं तेवढं सगळं क्लिअर पॅकनी चाललोय आम्ही की काहीच नाही आता, काहीच नाही, खाली बॉक्स आहे
काहीच नाही, खाली बॉक्सेस.
हा, पूर्ण रिस्पॉन्स खूप छान भेटला.
माझे. खूप छान, खूपच.
Thank you,
माझं नाव वैष्णवी विनायक पांढरे आहे. माझ्या ब्रँडचं नेम आहे वैष्णवी क्रिएशन. माझ्याकडे ऑल टाईपचे तुम्हाला कॉटन सूट, थ्री पीस, कुर्ती जसं भरपूर सारं कलेक्शन, तेही एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळेल. आणि मी उडानमध्ये फर्स्ट टाईम स्टॉल लावला आहे आणि मला इतका इतका सुंदर काल रिस्पॉन्स मिळाला आहे. काल आणि आज दोन्ही दिवस खूप सुंदर, नगरसारख्या ठिकाणी भरपूर क्राऊड झालेला आहे आणि खूप सुंदर रिस्पॉन्स सगळ्यांनी दिला. त्यासाठी नगरकरांचं स्पेशली thank you, but Pallavi मॅमचं त्यासाठी खूप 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 thank you की एवढी छान संधी आम्हाला तुम्ही निर्माण करून देताय. म्हणजे माझा ॲक्च्युली ऑनलाईन बिझनेस आहे, बट मी ऑफलाईन फर्स्ट टाईम काहीतरी नवीन ट्राय केले आणि खरंच खूप छान वाटलं मला. Thank you Pallavi ma'am आणि thank you Udaan, thank you so much.
मी कीर्ती म्हणत. मी लुक्सचे हर्बल प्रोडक्ट सेल केले मॅमच्या एक्झिबिशनमध्ये. एक्झिबिशनला इतकं चालला तुफान शिवाय वर्ड नाही आहे माझ्याकडे. ॲक्च्युली तुफान चालला, आम्हाला बसायला सुद्धा भेटलं नाही, इतके कस्टमर. तुफान एक्झिबिशन चाललं. Thanks to Pallavi Dhamne ma'am and Udaan group.
Hello, मी ऋतिका. मी शुभम इम्पोर्ट्स म्हणून अहमदनगरमध्ये स्टोअर चालवते. उडानसोबत माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता. पल्लवी मॅमने खूप कॉपरेट केलं. लाईक मी ऑन 11th hours माझं ठरलं की मी एक्झिबिशन करते आहे. तशी कॉपरेटेड मी. लाईक मला कस्टमरचा फुटफॉल लाईक कालच 12,000 प्लस होता आणि आजही खूप जास्त आहे. आजचा I think count तर अनब्रेकेबल असणार आहे आणि त्यामध्ये खूप चांगला रिस्पॉन्स भेटला. लाईक मला खूप छान भेटलं. Thank you to Pallavi ma'am and Udaan.
thank you.
पाली माझे इकडे सगळे हँडक्राफ्टेड प्रोडक्ट्स आहेत. माझा ब्रँड आहे हँडक्राफ्टेड ब्लिस म्हणून.
माझा आता सध्या अहिल्यानगरमध्ये एक्झिबिशनमध्ये मी पार्ट घेतला होता. खूप छान रिस्पॉन्स आलेला आहे. 2 दिवसाचा होता, पण मी म्हणजे आज लिटरली उभी आहे, बसायला सुद्धा टाइम नाही.
आणि Wow, great.
Thank you Pallavi. तो एक्झिबिशन कधी ते विचारलेलं आहे, सगळ्यात पहिला प्रश्न हा आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे लवकरात लवकर पुढचा नगरमध्ये भरवा.
Yes, definitely.
माझं नाव अनघा योगेश अनासपुरे. माझ्या ब्रँडचं नाव आहे अनुकूल सारी. मी अहमदनगर इथून माझा बिझनेस करते. नगरकर या लोकांचं thank you very much आणि तसंच रेखी मॅम, तुमचं सुद्धा thank you. तुमच्यामुळे मला हा प्लॅटफॉर्म अवेलेबल झालेला आहे. So thank you Udaan, thank you Rekhi ma'am, thank you.